अहिल्यानगरात गोळीबाराची थरारक घटना. राज चेंबर परिसरात तरुणावर हल्ला, अब्रार शेख गंभीर जखमी. अहिल्यानगर शहरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या राज चेंबर परिसरात रात्रीच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. या घटनेत अब्रार शेख या तरुणावर अज्ञात कारणावरून गोळीबार करण्यात आला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुकुंदनगर परिसरात राहणारा जाईद सय्यद उर्फ टाईपला याने अब्रार शेख याच्यावर गोळी झाडल्याची माहिती समोर येत आहे. या हल्ल्यात अब्रार शेख गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्या प्रकृतीबाबत अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाही. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. गोळीबारामागील नेमके कारण काय याचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोपीला अटक करण्यात आली आहे की तो फरार आहे याबाबतची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही.